नमस्कार, मी Gayatri Kulkarni पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण कळणी ची भाकरी बनवणार आहोत. चला तर मग ती कशी बनवायची ते बघूयात आणि त्यासाठी कोणते कोणते धान्य लागणार आहेत ते पण बघूयात. कळणी ची भाकरी बनवण्यासाठी पहिल्यांदा आपण घेतलेली आहेत दोन दोन वाट्या ज्वारी घ्यायची. ज्वारी पचायला हलकी असते, चवदार असते. एक वाटी आपण पिवळी घेतलेली आहे. पिवळी चवीला कडसर असते पण शुगरच्या पेशंटसाठी छान असते. शुगर ज्याला असेल त्याने पिवळीची भाकरी खायची, छान त्याचा छान फायदा होतो. एक वाटी आपण पिवळी घेतलेली आहे. एक वाटी बाजरी घेतली. बाजरी उष्ण असते पण खमंग लागते. अर् अर्धी वाटी फोलासकट उडदाची डाळ घेतली. फोलासकट उडदाची डाळ तुमच्याकडे नसेल तर तुम्ही चांगली डाळ पण घेऊ शकता अथवा अख्खे उडीद असले तरी पण चालते. आता उडदाची डाळ का घेतली तर ह्याचा काय फायदा होतो, तर उडदाच्या डाळीने एक फायदा होतो की आपण कंबरदुखी असेल, कंबरदुखी किंवा मणक्याचा काही त्रास असेल तर तुम्हाला उडदाची भाकरी मिक्स केलेले खाल्ली तर खूप फायदा होतो. आपण अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे फोलासकट. तांदूळ पचायला हलका आहे आणि भा भाकरीला असा कुरकुरीतपणा, खमंगपणा येतो, त्यासाठी आपण अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहेत. एक वाटी आपण हरभरे घेतलेत, लाल हरभरे जे गावरान असतात ते घ्यायचे फोलासकट. मूठभर आपण मका घेतलेली आहे. मक्याची पण भाकरी असते. तुम्ही जर माझा ना तांदळाची उकड भाकरीचा व्हिडिओ बघितला तर तुम्हाला सगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या भाकरी कशा बनवायच्या आणि त्याचे कोणकोणत्या भाकरी भाकरीची चव कशी असते किंवा मग त्याच्यापासून काय फायदे होतात हे नक्की कळेल. त्यासाठी तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा. आपण एक मूठभर मका घेतलेली आहे. आता आपण हे सगळे धान्य एकत्र करून दळून आणणार आहोत आणि याच्यापासून आपण छान खमंग अशी भाकरी बनवणार आहोत. पीठ दळून आणले. दोन भाकरीचं पीठ घेऊयात. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचे. ही भाकरी पंधरा दिवसाला एकदा तरी तुम्ही खा, याचे खूप फायदे होतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोट साफ व्हायचं काम होतं याने, कारण भरपूर फायबर असल्यामुळे. चला तर मग आपण ही भाकरी करून घेऊयात. थोडंसं सोमट पाणी वापरायचं आपल्याला. पीठ मळून घेऊ. तशी ही भाकरी चिकटच होते, त्याच्यामुळं जास्त गरम पाणी नको, थोडंसं हलकंसं गरम हवं.
छान मळून घेऊ. चला आपण पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. भाकरी मळायची पण एक पद्धत आहे, भाकरीचं पीठ मळून घ्यायची पण एक वेगळी पद्धत असते. या या बोटाच्या साहाय्याने असं, या हाताच्या पंजाच्या साहाय्याने असं दाबून पीठ मळून घ्यायचं असतं, म्हणजे भाकरी छान होते. ही भाकरी आपण ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी करतो त्या पद्धतीनेच करायची. पण खूप जणांच्या रिक्वेस्ट होते की तुम्ही कळणीची भाकरी दाखवा, कळणीची भाकरी दाखवा, म्हणून मी ही भाकरी दाखवत आहे. चला पीठ मळून घेतले, आता भाकरी थापून घेऊया. तुम्हाला जर इतकं सारं काही काही त्याच्यामध्ये टाकायचं नसेल आणि तुम्हाला जर फक्त कंबरदुखीसाठी ही भाकरी खायची असेल तर काय करायचं, ज्वारी घ्यायची. ज्वारीमध्ये दीड किलो जर तुम्ही ज्वारी घेतली तर अर्धा किलो हो अर्धा किलो जवळजवळ उडीद उडीद टाकायचा. कमरेसाठी चांगलं असतं, त्यातल्या त्या स्त्रियांना तर खूप छान आहे कमरेसाठी. आपण कंबरदुखीसाठी वेगवेगळे डिंकाचे लाडू असे पदार्थ खातो, आपण चटकमटक करून खातो, त्यापेक्षा गरज काय आहे हे बघायचं. भाकरी थापून घेऊया. भाकरी तयार आहे, गॅसवर तवा पण गरम झालाय. चला आपण भाकरी भाजून घेऊया. वरतून पाणी लावून घेऊ, पलटून घ्यायची. दुसऱ्या साईडनं भाजून घेऊ. तर आपली दुसऱ्या साईडनं पण भाकरी तयार आहे. हे बघा अशी भाजून घेतली. आता आपण याला फुलून घेणार आहोत. बा भाकरीची वाफ अंग हातावर आली तर खूप त्रास होतो, त्यासाठी सावकाश करा.
अतिशय खमंग अशी आपली कळणी ची भाकरी तयार आहे. गॅस बंद करून घेऊयात. ही बघा आपली गरमागरम कळणी ची भाकरी तयार आहे. तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. त्यातल्या त्यात ही थंड शिळी असताना छान लागते. ठेचा अथवा मग वेगवेगळे लोणच्यासोबत असं बटर, तूप. हे बघा, याच्यावरती तुपाची धार सोडायची आणि मस्त खायची. चला तर मग माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. धन्यवाद.